मंडळी, भारतीय क्रिकेट विश्वातील दोन हजार बारा मध्ये एका क्रिकेटपटूने एका लोकप्रिय अभिनेत्रीला नो बॉल टाकला होता. तो म्हणजेच भारताचा क्रिकेटर माजी गोलंदाज zaheer khan. सध्या zaheer khan एका पोस्टमुळे सोशल मीडियावरती जास्त चर्चेत आलाय. ती पोस्ट म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमधील मुलगा zaheer khan आणि कोल्हापूर राजघराण्यातील घाडगेंची लेक sagarika ghatge या दाम्पत्याला लग्नाच्या सात वर्षानंतर एक छोटंसं गोंडस बाळ झालंय. सोशल मीडियावरून सागरिका आणि zaheer khan यांनी ही गुड न्यूज सांगितली. तसेच इंस्टाग्रामवरती एक फोटो शेअर करत आपल्या लेकाचं नाव सुद्धा सांगितलंय. कॅप्शनमध्ये सागरिकाने त्यांच्या लेकाचं नाव फतिहन खान ठेवल्याचं सांगितले. भारताचा माजी वेगवान गोलंदाज zaheer खानने आपल्या गोलंदाजीने मैदानातील सर्वात मोठ्या फलंदाजांना क्लीन बोल्ड केले. दोन हजार बारामध्ये याच क्रिकेटपटूने चक दे इंडियामधील शाहरुख खान सोबत अभिनय केलेल्या लोकप्रिय अभिनेत्री सागरिका घाटगेला नो बॉल टाकला आणि अखेर zaheer खानला त्याच्या जीवनातील चकदे सापडलीच. पण मंडळी, zaheer khan कोल्हापूरच्या राजघराण्यातील लेकीच्या प्रेमात कसा पडला आणि जाती धर्माच्या भिंती ओलांडून त्यांनी त्याची लव्ह स्टोरी कशी यशस्वी करून दाखवली याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. तर मंडळी, कुणी प्रेमात पडलं की धर्म, जात, परंपरा काही प्रेमाच्या आड येत नाही आणि खरं प्रेम असेल तर ती धर्माची भिंतही तुटते. असे अनेक क्रिकेटर्स आणि स्टार्स आहेत ज्यांनी प्रेमात पडून धर्माची भिंत तोडली आणि दुसऱ्या धर्मातील मुलांशी वा मुलींशी लग्न करून आपल्या जोडीदार बनवली. सागरिकाने zaheer खानशी दोन हजार सतरामध्ये लग्न केलं होतं. पण कोल्हापूर राजघराण्यातील ही सागरिका कोण आहेत ते आपण प्रथमतः बघू. सागरिकाचा जन्म कोल्हापूरच्या शाही घराण्यात आठ जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी रोजी झाला होता. कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या घराण्यातील ही एक लेक आहे. सागरिकांची आजी सीताराजे घाटगे इंदोरचे राजे तुकोजीराव होळकर यांची मुलगी होती. शिवाय दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सागरिका ही एक राष्ट्रीय स्तरावरची हॉकी प्लेअर सुद्धा आहे आणि म्हणूनच चक दे इंडिया या सारख्या हॉकीवर आधारित चित्रपटासाठी तिची निवड झाली. तर मंडळी, zaheer खानचे सागरिकासोबत लग्न होण्याआधी zaheer khan हा दुसऱ्या तरुणीच्या प्रेमात होता आणि ती तरुणी होती ईशा शिरवानी. ईशा ही एक डान्सर होती. zaheer khan आणि ईशाची ओळख दोन हजार पाच मध्ये झाली होती. सुरुवातीला हे दोघे चांगले मित्र होते, पण मैत्रीचे रूपांतर नंतर प्रेमात झाले. नंतर झहीर आणि ईशा रिलेशनशिपमध्ये आली. दोघे तब्बल आठ वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप दरम्यान zaheer खानच्या लग्नाच्या बातम्या येऊ लागल्या, पण नियतीला जणू काही गोष्टी ह्या मान्य नव्हत्या. दोघांच्या आयुष्यात वेगळेच काहीतरी लिहिले होते. दोघांनी काही दिवसात वेगळी झाल्याची घोषणा केली, पण या दोघात काय झाले होते याचा आजही उलगडा झालेला नाही. zaheer खानने दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकून दिल्यानंतर सर्व भारतीयांच्या मनात त्याच्याविषयी प्रेम वाढलं होतं. तेव्हा त्यात sagarika ghatge ह्या सुद्धा एक होत्या.
पण zaheer khanने sagarika ghatgeला नो बॉल कसा टाकला? तर मंडळी, युवराज सिंगच्या लग्नात पहिल्यांदा झहीर आणि सागरिका ह्या जोडीला पाहण्यात आले. यापूर्वी हे दोघे एकमेकांना डेट करत होते. sagarika ghatge आणि zaheer khan यांची पहिली भेट एका कॉमन फ्रेंडच्या माध्यमातून झाली होती. सुरुवातीला सागरिका आणि झहीरमध्ये असे काही विशेष संभाषण झालं नव्हतं, पण पहिल्याच भेटीत zaheer khan सागरिका यांच्याकडे आकर्षित झाले. एकदा स्वतः zaheer khanने सागरिकाला त्याच्यासोबत डिनरसाठी एकटे जाण्यासाठी विचारले होते. सागरिकाला वाटले की zaheer khan मस्करी करत आहे, मात्र दोघे डिनरवर भेटले आणि त्यानंतर त्यांच्यात मैत्री सुरू झाली. सागरिका आणि झहीरची मैत्री हळूहळू प्रेमात बदलू लागली. दोघांनीही आपले प्रेमाचे नाते बरेच दिवस जगापासून लपवून ठेवले. अखेर दोन हजार सतरा मध्ये zaheer khan आणि सागरिका यांनी त्यांच्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून गोव्यामध्ये फिरायला गेले आणि zaheer khanने गोव्यामध्ये सागरिकाला प्रपोज केला आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण दोघे वेगवेगळ्या समाजातून येत असल्यामुळे दोन्हीकडच्या घरच्यांना समजवण्यात त्यांना बरीच मेहनत घ्यावी लागली. सागरिका ह्या हिंदू राजघराण्यातील असल्याने त्यांच्याकडून त्या दोघांच्याही लग्नाला काही अडचणी आल्या. या दोघांसाठी हा निर्णय घेणं सोपं नव्हतं, कारण या दोघांनी जेव्हा आपल्या घरी विचारले होते तेव्हा दोन्ही कुटुंबियांनी या लग्नाला विरोध केला होता. आणि याच काळात सागरिकाचा चक दे इंडिया हा सिनेमा चांगलाच गाजला होता. या सिनेमात ती प्रीती सबरवाल या भूमिकेत होती. सागरिकाने दमदार अभिनय करत सर्वांची मनं जिंकली होती. हा सिनेमा zaheer khan त्यांच्या कुटुंबियांनी जेव्हा पाहिला आणि त्यानंतर त्यांचं मन बदललं, पण सागरिकाच्या घरून मात्र या लग्नाला विरोध कायम होता. सागरिकाने याबाबतचा एक किस्सा सांगितला होता. माझ्या घरातील व्यक्तींना क्रिकेटचे वेड आहे. झहीर हा क्रिकेटपटू असला तरी त्याला लग्नासाठी पसंती मिळाली नव्हती. आम्ही दोघंही मराठी आहोत, पण मला चांगली मराठी भाषा बोलता येत नाही. माझ्या घरच्यांना झहीरमधील त्यावेळी एक गोष्ट आवडली आणि ती म्हणजे त्याला चांगलं मराठी बोलता येत होतं. माझ्यापेक्षा तो चांगलं मराठी बोलतो. झहीरचे मराठी बोलणे मला फार आवडते. माझ्या घरचेही झहीरच्या या गोष्टीमुळे चाहते झाले. झहीरला चांगलं मराठी बोलता येतं समजल्यावरच त्यांनी आमच्या लग्नाला होकार दिला. दोन्हीकडून परवानगी मिळाल्यानंतर zaheer khan यांनी sagarika ghatge यांना I P एलच्या सामन्यादरम्यान हटके स्टाईलनी प्रपोज केला. त्यानंतर दोघांनी गोव्यात साखरपुडा केला आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार सतराला कोर्ट मॅरेज करून अत्यंत साध्या पद्धतीने जवळच्या लोकांना बोलावून दोघांनी लग्न केलं. लग्नाच्या सात वर्षानंतर त्यांना एक छोटंसं गोंडस बाळ झालंय. ही बातमी आपल्या चाहत्यांसाठी सोशल मीडियावरून सागरिका आणि zaheer khan यांनी ही गुड न्यूज सांगितली. पण मंडळी, भारतीय क्रिकेटमधील एक यशस्वी कारकीर्द असूनही झहीरला प्रेमात मात्र अनेक चढ उतार अनुभवावे लागले. झहीर आणि सागरिका यांच्या या अनोख्या लव्ह स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.